नमस्कार, मी नासिर पटेल. स्वागत आहे आपलं HI-TECH ONLINE SERVICES या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण जून महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सरकारने जी काही याची माहिती आहे ती महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आदितीताई तटकरे मॅडमनी इथे ट्विट करून महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया जी आहे ती आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये हा सन्मान निधी वितरित करण्यात म्हणजेच जमा होणार आहे. तसेच पोस्टरसुद्धा रिलीज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. हा सन्मान निधी जो पंधराशे रुपयाचा आहे हा महिलांच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजेच आजपासून जमा होईल. दोन ते तीन दिवसांमध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहे ते वाटप होणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन अपडेट तुम्हाला येत राहतील.